नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. एकवीस ऑगस्ट बुधवार, काही मिनिटापूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. सर्वोच्च न्यायालयाने अनुसूचित जाती जमातीच्या आरक्षणाबाबत दिलेल्या निर्णयाला आरक्षण बचाव समितीकडून विरोध केला जात आहे. त्या पार्श्वभूमीवर या समितीकडून आज एकवीस ऑगस्ट रोजी भारत बंदची हाक देण्यात आली आहे. या बंद दरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सरकारकडूनही सर्व जिल्ह्यांमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विधानसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापू लागलं आहे. त्यातच शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी राज्य सरकारला आंदोलनाचा इशारा दिला आहे. त्यामुळे शेतकरी प्रश्नावर तुपकर आक्रमक झाल्याचे दिसत आहे. राज्यातील सोयाबीन, कापूस उत्पादकांना दरवाढीसाठी आंदोलन करण्याचा इशारा तुपकर यांनी मंगळवारी दिला. तुपकर म्हणाले, राज्य सरकारने आमच्या मागण्या मान्य न केल्यास तेवीस ऑगस्ट रोजी आम्ही मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यात घुसू आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रात्यक्षिक मुख्यमंत्र्यांच्या वर्षा बंगल्यावर दाखवू, असा इशारा तुपकर यांनी टीव्ही नाईन मराठीशी बोलताना दिला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पोलीस होण्याचं स्वप्न पाहणाऱ्या राज्यातील तरुण तरुणींसाठी आनंदाची बातमी आहे. मागील दोन वर्षात राज्यात तब्बल पस्तीस हजार रिक्त पदांवर पोलिसांची भरती झाल्यानंतर डिसेंबर महिन्यात पुन्हा भरती केली जाणार आहे. तरुण तरुणींसाठी ही मोठी संधी असणार आहे. जवळपास सात हजार पाचशे पदांवर ही भरती होणार असून यामध्ये मुंबई पोलीस दलासाठी बाराशे पदे भरण्यात येणार आहेत. राज्यात अद्यापही पोलिसांचं संख्याबळ कमी असल्याकारणाने या वर्षाअखेरीस पुन्हा एकदा भरती प्रक्रिया राबविण्यात येणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने कापूस व सोयाबीन उत्पादकांना दहा हजार रुपयांची तुटपुंजी मदत जाहीर केली. दुसरीकडे नुकसान भरपाईसाठी ई पीक पाहणीची जाचक अट सरकारने लावली. परिणामी बहुतांश शेतकरी मदतीपासून वंचित राहिले आहेत. त्यामुळे ई पीक पाहणीची अट रद्द करून शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याची मागणी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्याच्या अर्थव्यवस्थेत महिलांची भागीदारी असावी असा केंद्र आणि महाराष्ट्र शासनाचा प्रयत्न आहे.
त्यामुळे महाराष्ट्राची अर्थव्यवस्थाही वेगाने वाढणार असून महिलांचा सन्मान करणारा महाराष्ट्र घडवून दाखवू, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. महिला केंद्रित योजना सातत्याने राज्य सरकार सुरू करत आहे. भारताला गरिबीतून मुक्त करायचे असेल तर, विकसित भारताची निर्मिती करायची असेल तर महिलांना सक्षम करावे लागेल. अर्थसंकल्पात पाच वर्षाच्या पैशाची तरतूद करता आली असती तर आम्ही ती देखील केली असती, असे देखील देवेंद्र फडणवीस यांनी म्हटले आहे.